आज आपण या व्हिडिओ मध्ये एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत तरीही आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ महाराष्ट्र राज्याची लाईफ लाईन म्हणजे जीवनवाहिनी असलेली महामंडळाची लाल परी आता आणखी हायटेक होणार आहे गाव खेडे वाड्या तांड्यांना जोडणारी एस टी बस ही ग्राम ग्रामीण भागासह शहरवासियांच्या देखील जीवनाशी निगडीत आहे त्याशिवाय एस टी बस चा प्रवास हा परवडणारा कमी खर्चिक व सुरक्षित असल्यामुळे प्रवास हा लांब पल्ल्याचा असो किंवा जवळचा सर्वसामान्य प्रवासी हे आजच्या काळात देखील महामंडळाच्या एस टी बसलाच प्रथम प्राधान्य देतात अशातच एस टी बसच्या प्रवाशांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे खाजगी प्रवासी वाहतुकीला तोडीस तोड म्हणून राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी बस देखील मोठ्या प्रमाणात बदल होत आहे राज्यातील कानाकोपऱ्यात असणाऱ्या गावखेड्यापर्यंत सहजपणे पोहोचवणारी महामंडळाची एस बस आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर आणखी हायटेक होत असून यामुळे प्रवाशांचा प्रवास हा पहिल्यापेक्षा अधिक जलद आरामदायी व सुखकर होणार आहे सध्या रेल्वे मेट्रो किंवा खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांचे लोकेशन वर पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे परंतु सर्वसामान्यांची परी कुठे आहे कधीपर्यंत बस थांब्यावर येईल या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती मात्र आता एस टीच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी समोर आली आहे एस टी बसच्या प्रवाशांना आता रेल्वे मानेच बसची माहिती फिकल ट्रॅकिंग अँड पॅसेंजर इन्फॉर्मेशन सिस्टीम द्वारे घर बसल्या मिळणार आहे प्रवाशांना घर बसल्या आपल्याला ज्या एस टी बसने प्रवास करायचा आहे त्या एस टीचे चे लोकेशन समजणार आहे त्यामुळे बसचे नेमके लोकेशन एका क्लिक वर करणार आहे त्यामुळे आपली एस टी बस कधी येणार म्हणून तासन तास बसून वाट पाहण्याची प्रवाशांची कटकट आता संपणार आहे अनेकदा प्रवाशांना बस साठी तासन तास, तास ताटकळत बसावे लागते मात्र आता तुमच्या एस टी बसचा मार्ग वेळ ठिकाण गाडी आगारात येण्याची अपेक्षित वेळ इत्यादी माहिती मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे महामंडळाच्या ताफ्यातील सर्व बस गाड्यांना ट्रॅकिंग सिस्टीम बसविले जाणार असल्याने एस टीच्या ऍप वर ही सर्व माहिती उपलब्ध होणार आहे तिकिटावरील ट्रिप कोड म्हणजेच तिकिटावरील असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून दुसऱ्या गावावरून येणारी एसटी बस आपण ज्या ठिकाणी किंवा बस स्टँडवर वर येण्यासाठी किती वेळ बाकी आहे याचे प्रवाशांचा वेळ देखील वाचणार आहे जीपीएस प्रणालीमुळे प्रवाशांचा प्रवास हा अधिक जलद गतीने होणार आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र